नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मिश्र भाजी लागवड करायची इच्छा आहे, तसेच कंपॅनियन प्लांटिंग करून विविध प्रकारचा भाजीपालाही घ्यायचा आहे. एकाच बेडवर सहा प्रकारच्या भाजीपाला प्लांट करून मल्टीलेयर फार्मिंगही करायचं आहे. पाल, गवार, घोसाळे, कारले, पडवळ, दोडके, टोमॅटो, दुधी, वांगी अशा असंख्य भाज्या एकत्र उगवून मार्केटमध्ये सप्लाय करायच्या आहेत. मग तुम्ही बरोबर व्हिडिओ बघताय. चला आपण क्लासरूममध्ये बोर्डासमोर जाऊ आणि शिकूया हे कसं करायचं. लक्षात घ्या, आमच्या प्रत्येक व्हिडिओप्रमाणे आम्ही तुम्हाला भात कसा लावायचा, वरण कसं लावायचं, कुठला तांदूळ वापरायचा, पाणी किती घालायचं, शिट्ट्या कशा करायच्या हे सांगणार, पण आम्ही वरण भात कालवून देणार नाही. आपण मगाशी बोलल्याप्रमाणे भाजीपाला शेतीचा पूर्ण अभ्यास आपण इथे करणार आहोत, पण ह्याला दोन प्रकारात आपण दोन स्टेजमध्ये आपण डिवाइड केलं. पहिला लागवडीचा आराखडा आणि दुसरं सतत उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल. तर लागवडीचा आराखड्यासाठी आपल्याला हे इन्शुअर करायचं आहे की आपलं जे काही पीक आहे त्याला प्रकाश, हवा आणि पाणी हे इक्वल मिळत आहे प्रत्येक पिकाला. म्हणजेच आपल्याला एका बेडवर पाच सहा पिकं एकत्र घेता येतील. तर हे करण्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे, आपल्याला बघायचं की त्यांची मुळांची रचना कशी वेगळी वेगळी पाहिजे, त्यांचा कालावधी कसा वेगळा वेगळा पाहिजे आणि त्यांचा प्रकार पण कसा व्यवस्थितपणे निवडला पाहिजे, जेणेकरून आपल्याला इथे अडचण होणार नाही. त्यासाठी एक उदाहरण तुम्हाला मी इथे देतोय. हे एक उदाहरण, यामध्ये बघा, हा जिथे चौकोन दिसतोय ते वांग आहे, जिथे प्लस दिसतोय तो मुळा आहे, जिथे स्टार दिसतोय तो मका आहे, जिथे हा स्टार दिसतोय ते चवळी आहे, जिथे गोल दिसतोय तो दुधी आहे आणि जिथे अशा लाईन म्हणजे पूर्ण बेड भरून मेथी आहे. तर हा आमचा टिपिकल एक पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये हा पॅटर्न हा पॅटर्न तुम्हाला स्वतः कसा बनवायचा आहे यासाठी आता आपण हे शिकणार आहोत. हा पॅटर्न बनवताना आम्ही साडेतीन फुटाचा बेड घेतलाय, दीड फुटाची सरी सोडलेली आहे आणि असे आमचे पस्तीस बेड आमच्या शेतात आहेत. त्याच्यावर प्रत्येक बेडवर आमचे वेगवेगळे पॅटर्न चालतो. तर हे बघा तुम्ही, आता आपण आता बघूया की प्रकाश, हवा, पाणी या दिशेने हा कसा पॅटर्न बनलेला आहे. आता जे वांगी आहेत ना, ती वांगी तुम्ही बघा झिगझॅग पॅटर्न मध्ये लावलेली आहेत. दोन वांग्यांचं अंतर आपण दोन फूट ठेवलेलं आहे. का? कारण वांग्याचं झाड एवढं घेर बनवतं की जेव्हा ते ट्रान्सप्लांट नंतर साधारण तीन महिन्यांनी ते प्रोडक्शन चालू करतं, तर तेव्हा ते एकामेकांमध्ये मिसळलेले असतात. पण ट्रान्सप्लांट केल्यापासून कित्येक महिने म्हणजे दोन तीन महिने ह्यातल्या ह्यांच्या दोघांच्या मधली जागा रिकामी असते. मग तिथे आपण काय केलेलं आहे, तिथे आपण प्लस म्हणजे मुळा टाकलेला आहे. मुळ्याचे दोन गोष्टी होतात. मुळ्यामुळे मुळ्याचा जो वास असतो त्याच्यामुळे वांग्याची कीड ही परावृत्त होते आणि दुसरं मुळा पंच पंचावन्न साठ दिवसामध्ये निघून जातो जोपर्यंत वांग एकत्र चिकटलेले नसतात. आणि मुख्य म्हणजे मुळ्याचे रूट लेवल वेगळी आहे. नंतर मध्ये आपण इथे या दोन्ही बांबूंवर आपण दुधी घेतलेला आहे. दुधी पंचावन्न ते साठ दिवसामध्ये वर जाऊन प्रोडक्शन सुरू करतो आणि वांग्याला शॅडो पण देतो आधी सुरुवातीला. पण वांग्याचं ट्रान्सप्लांट आपण दुधीच्या एक महिना आधी करायला पाहिजे. नंतर आपण पूर्ण याच्या ठिकाणी मेथी पसरून टाकली. मेथी ही फक्त काय नायट्रोजन फिक्सिंगचं काम पण करते ह्याला, आणि प्लस ते एक पीक होतं, एकवीस दिवसामध्ये निघून जाते, बेड रिकामा होतो. आणि नंतर मका आणि चवळी जी केलेली आहे, मकाच्या आधाराने चवळी वर चढते, मक्यावर बेनिफिशियल कीटक येतात आणि चवळीवर मावा येतो जो आपला इंडिकेटर असतो फवारणी कधी करायची. तर या सगळ्याचं आता आपण विश्लेषण करूया. मुळांची रचना, मुळांची रचनामध्ये पाहिलं तर इकडे बघा, आपण हे बघू शकता की पहिले सहा इंच जे आहेत, म्हणजे खरं तर तीन ते चार इंचच आहे, हे हा जो पॅटर्न आहे हे मेथीचे आहेत. नंतरचे सहा इंच आहेत म्हणजे टोटल बारा इंच आहेत तो मुळ्याचे आहेत, त्याच्यानंतर वांग्याचे आहेत आणि त्याच्यानंतर बांबू म्हणजे वेलवर्गीय आहे, म्हणजे वेलवर्गीय दोन अडीच फुटापर्यंत खाली जातात. तर जेव्हा मुळांची रचना या प्रत्येक पिकाची वेगळी वेगळी आहे, जेव्हा आपण ठिबकने पाणी देऊ यांना यांना तेव्हा लक्षात येईल बघा, भारी जमिनीमध्ये ठिबकचं पाणी असं जातं, म्हणजे काय सुरुवातीला इथे थेंब पडतो, नंतर हळूहळू सादळत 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 एक राऊंड तयार होतो, पाणी खूप खाली जात नाही, आडवं पसरतं जास्त. हल मध्यम जमिनीमध्ये थोडासा असा राऊंड तयार होतो, हलक्या जमिनीमध्ये खालपर्यंत जातं. जनरली भाजीपाल्याला थोडी हलकी जमीन वापरतात, त्यामुळे जेव्हा तुम्ही ठिबकचं पाणी द्याल तेव्हा लक्षात येईल की प्रत्येक सहा इंचाच्या लेअरमध्ये आपलं वेगळं पीक आपलं पाणी पित आहे. म्हणजे प्रकाश हवा पाणीपैकी पाणी हे प्रत्येक पिकाला जे पाणी आपलं खाली खाली जाऊन वाया गेलं असतं त्याच्याऐवजी आपण त्याच पाण्यामध्ये सहा वेगवेगळी पिकं घेऊ शकतोय. नंतर आपण पाहूया हवा. मी जसं म्हणलं की दोन वांगी एकामेकात मिसळतात किंवा दोन तीन महिन्यांनी, तोपर्यंत प्रत्येक पिकाला हवा मिळते, हवा खेळती राहते. प्रत्येक पिकामध्ये अंतर एवढं ठेवलेलं आहे की ह्याच्यामध्ये कुठेही त्यांना त्यांच्याकडे एकामेकांना ओव्हरलॅप होत नाही. प्लस दोन वांगी एकत्र चिकटाच्या मध्ये त्याच्यामध्ये एक मुळा असतो, त्याचा पण थोडासा पाला तयार होतो लहान वांगी असताना, त्यामुळे त्या पाल्याच्या वासाने आणि हे इतर कीट दूर होते. तुम्ही मुळाच्या जागी अजून खूप प्रयोग करू शकता, जसं काही शेपू, शेपूने सुद्धा ह्याच्यावर कीड कमी होते, किंवा कोथिंबीर ह्याने पण कीड कमी होते, म्हणजे मेथीच्या ऐवजी पण कोथिंबीर वापरू शकता. तर ही कॉम्बिनेशन तुम्हाला शोधायचे आहेत, मी फक्त तुम्हाला सांगतोय की कशा प्रकारे तुम्ही हे प्लॅनिंग करू शकता. आता आपण पाहूया कालावधी. कालावधी प्रमाणे प्रत्येकाला प्रकाश हवा पाणी कसं मिळतंय. तर मी काय म्हणलं की साठ दिवसामध्ये आमचा मुळा निघून जातोय. ओके, वांग वर्षभर चालणार आहे, पण मका आम्ही बेबीकॉर्न लावतो त्यामुळे ते तो तो पण लवकर निघून जातोय, म्हणजे विदिन एटी डेज. चवळी सुद्धा साधारण दोन अडीच महिन्यामध्ये संपून जाते.
नंतर वेल चालू राहतो आणि वांगी चालू राहतात. तर प्रत्येक पिकाचा कालावधी वेगळा आहे, त्यामुळे फार दिवस एक पीक एकमेकांशी कॉम्पीट पण करत राहत नाही. नंतर आपण पाहूया प्रकार, घेर आणि उंची. यामध्ये आपण असं चॉईस केलेलं आहे बघा की वांग्यापेक्षा कायम मुळाची उंची कमी राहणार आहे, पण सुरू मुळा वांग पूर्ण मोठं व्हायच्या आधी मुळा निघून जाणार आहे. तरी आपण ठेवलेलं आहे की मुळाची उंची कमी राहणार आहे. मध्येच आपण एक चवळी ठेवलेली आहे, ती चवळी आम्ही दोन्ही करतो, वेलवर्गीय पण करू शकतो किंवा बुश पण करू शकतो. जर आम्ही बुश बीन इथे वापरली असती तर आम्ही नुसती एक चवळी न न लावता ही पूर्ण मधली लाईन चवळीची लावली असती. नंतर आपण हे पाहिलं, या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला हे बघायचं आहे की जे जे काही आपण लावतोय त्याची उंची इतरांपेक्षा जास्त होऊ नये, म्हणजे एकामेकांना ते असं होऊ नये की त्यांची सावली अडवतीये, त्यांचा वारा अडतोय, त्यांचा प्रकाश अडतोय. ह्याचंच एक्झाम्पल घ्यायचं झालं तर टोमॅटोमध्ये दोन प्रकार असतात, डिटर्मिनंट आणि इनडिटर्मिनंट. ह्या ह्या या अशा पॅटर्नमध्ये आपण कायम डिटर्मिनंट टोमॅटो वापरावा. इनडिटर्मिनंट टोमॅटो हा पंधरा वीस फूट सुद्धा नेता येतो, अठरा वीस फूट पण नेता येतो, वाढत वाढत वेलासारखा जाऊ शकतो. तो टोमॅटो इथे वापरला तर आपल्याला हे जे पीक आहे म्हणजे दुधी, ते आपल्याला घेता आलं नसतं. मग आपण इथे टोमॅटो लावले असते, प्लस टोमॅटोची लावा लागवड करायची थोडीशी अंतर वाढलं असतं आणि मग हे बाकी सगळी पिकं आपल्याला घेता आली नसती, कारण टोमॅटो फोफावत गेला असता आणि पूर्ण त्यांनीच व्यापलं असतं. तर इथे आपण इनडिटर्मिनेट टोमॅटो वापरतो. त्यामुळे हा प्रकार कुठल्या प्रकारचं घेतोय, म्हणजे आपण वेलवर्गीय घेतोय का बुश घेतोय, दोन्ही प्रकारचे बीन्स मिळतात, म्हणजे दोन्ही प्रकारची चवळी मिळते. नंतर आपण इंडिटर इनडिटर्मिनेट टोमॅटो घेतोय का डिटर्मिनेट टोमॅटो घेतोय, किंवा आपण एखादा एखादे असं वाण घेतोय का ज्याची उंची खूप जास्त होते आणि नंतर फ्रुटिंग होतं. तर हे सगळे गोष्टी आपल्या याच्यामध्ये बघायच्या असतात. हा एक पॅटर्न तुम्हाला लक्षात आला. आता आपण बघूया की याच्यामध्ये अजून काय काय लागवडीचे पॅटर्न करताना अजून काय काय बघायचं असतं. ह्याच्या ॲलिलोपॅथी हा एक प्रकार आहे. म्हणजे काय की एखादी एखादं झाड अशा प्रकारचं रसायन सोडतं ज्या प्रकार ज्याने दुसरी झाडं त्याच्याबरोबर नीट वाढत नाही. फॉर एक्झाम्पल, आपल्याला बीन्सच्या बाजूला आपण कांदा लावला तर बीन्सची वाढ नीट होत नाही. पण याच पद्धतीने आपण समजा असं केलं की आपण टोमॅटो बाजूला टोमॅटोच्या बाजूला आपण बेसिल लावलं तर टोमॅटोचा स्वाद वाढतो, रंग वाढतो आणि टोमॅटो अजिबात कीड येत नाही. तर ॲलिलोपॅथीसारखंच कंपॅनियनशिप पण असते, म्हणजे ज्याच्यामध्ये दोन झाडांचं एकामेकांचे संबंध खूप छान असतात. जसा कांद्याचाच मी जसं म्हटलं की बीन्सच्या बाजूला कांदा चालत नाही, पण टोमॅटो बाजूला कांदा लावला तर खूप सुंदर दोघांनाही खूप छान उत्पादन होतं. तर जनरली मग ही जी मेथी आहे, टोमॅटो आम्ही इथे लावला असता तर टोमॅटोच्या बाजूला मेथी न टाकता आम्ही कांद्याची पात टाकली असती सगळी भर, आणि मग मग काय झालं असतं की कांद्याच्या पातीने आमचा बेड पण कव्हर झाला असता आणि टोमॅटोला कीडही कमी झाली असती. किंवा टोमॅटो दोन टोमॅटोच्या मध्ये हा जो प्लस आहे तिथे मुळा न घेता आम्ही एक बेसिल लावला असतं. बेसिल म्हणजे इटालियन बेसिल म्हणतात, तुळशीसारखाच एक प्रकार असतो, इटालियन कुझिन्समध्ये वापरतात. तर ते लावलं असतं, त्यांनी आमची टोमॅटोची परत सुधारली असती. तर ह्या तुम्हाला करताना आपल्याला ॲलिलोपॅथी इफेक्ट बघायचा आहे. जसं बडीशोप हे असं झाड आहे जे लावलं तर त्याच्या आजूबाजूला ते काही जीव देत नाही, ते रसायन असं सोडत असतं त्यात काही येत नाही. तुम्ही निलगिरीचं झाड पाहिलं असेल, निलगिरीच्या झाडाच्या ॲसिडिक करून टाकतं ते पूर्ण सॉईल, त्याच्या आजूबाजूला फारसं काही येत नाही. बांबूच्या पण एक पंधरा वीस फुटापर्यंत चांगलं काही येत नाही. तर ह्याला ॲलिलोपॅथी म्हणतात. देवाणघेवाण म्हणजे आता ही बघा, ही जी चवळी आहे ना, ही या मक्याला ताकद देते. चवळी नायट्रोजन फिक्सेशन करते आणि मक्याला नायट्रोजन फिक्स करून देते. तसंच या चवळीची मुळं ना इतकी पसरतात, इतकी खोल पण जातात की वांग्या आणि इतर पिकांना सुद्धा ती नायट्रोजन फिक्स करून देते. तर हे असे देवाणघेवाण करणारे. फॉर एक्झाम्पल, आम्ही एका पॅटर्नमध्ये इथे चवळी मका न घेता इथे दोन तीन झेंडू घेतो. हे झेंडूचे पॅटर्न जनरली आम्ही जूनमध्ये करतो. म्हणजे कसं होतं की दसरा दिवाळीच्या नाही जून जुलैच्या ह्याच्यामध्ये दसरा दिवाळीपर्यंत आपल्याला झेंडूचं उत्पादन मिळून तिथे पैसे मिळतात. तर त्यावेळेला झेंडू हे सापळा पीक म्हणून काम करतं. तर निमॅटोड्सला निमॅटोड्स ट्रॅप होतात झेंडूमध्ये, प्लस झेंडूवर पॉलिनेटर्स येतात, त्यामुळे इतर जे जो जे पीक असतं त्याचं उत्पादन वाढतं. तर हा पूर्ण विचार करून तुम्ही तुमची भाजीपाल्याची बाग डिझाईन केली पाहिजे. या डिझाईनमध्ये मी परत एकदा रिपीट करतो, मुळांची डेप्थ, नंतर किती घेर पसरतोय, उंची किती होतीये, प्रत्येक पिकाला प्रकाश, हवा, पाणी व्यवस्थित मिळतंय की नाही, मातीमध्ये त्याची संरचना कशी आहे, म्हणजे काही रूट क्रॉप्स आहेत का, काही वेल आहेत का, काही आहेत, अशा प्रकार सगळ्या प्रकार, त्यांचा कालावधी काय आहे, म्हणजे कायमस्वरूपी एकामेकांना गर्दी करत राहणार आहेत का, एक पीक निघून जाणार आहे म्हणजे दुसऱ्याला मार्ग मोकळा होणार आहे. नंतर आपण पाहतो की ॲलिलोपॅथिक इफेक्ट म्हणजे त्याला एकामेकांना ते मारतात का, किंवा एकामेकांशी देवाणघेवाण करतात का, नायट्रोजन फिक्सिंगचं काम करतात का. सापळा पीक जसं आता मी मगाशी सांगितलं की झेंडू, तसंच मका आणि चवळीचं सुद्धा सापळा पीक म्हणून काम होतं. चवळीवर जेव्हा मावा येतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपल्या पूर्ण पिकावर सुद्धा मावा येऊ शकतो, कारण चवळीवर सगळ्यात पहिले मावा येतो. नंतर मक्यावर बऱ्यापैकी पॉलिनेटर्स अट्रॅक्ट होतात, तसंच बीटल अट्रॅक्ट होतात, ते बीटल मावा खातात. मका चवळी असं सुंदर कॉम्बिनेशन आहे की ते एकामेकांना पूरक पण आहे आणि त्यांच्या एकामेकांवर एकावर एकाचा दुसरा शत एकाचा शत्रू दुसऱ्या पिकावर येत असतो, त्यामध्ये एकामेकांना फार पूरक आहे. हे आम्ही चाऱ्यासाठी सुद्धा वापरतो हे पीक कॉम्बिनेशन. तर हे सगळं करून आपण आता बाग डिझाईन करू. पण आता आपण बघूया की ह्या सगळ्या बागेतून सतत उत्पन्न कसं घ्यायचं. आता सतत उत्पन्न घेण्यासाठी काय करायचं आहे बघा, आपल्याला सगळ्यात आधी सीझन बघायचा असतो. आता सीझन कसा बघायचा, जेव्हा आपण तुम्ही एखाद्या बीचं पाकिट विकत घ्याल तेव्हा तुम्ही त्या त्या जो मॅन्युफॅक्चरर आहे त्यांच्या वेबसाईटवर जा किंवा पाकिटाच्या मागे पण लिहिलं असतं की महाराष्ट्रामध्ये खरीप रब्बीमध्ये चालतं का, खरीप रब्बी उन्हाळा तिन्हीमध्ये चालतं, हे सगळं तिथे लिहिलं असतो. त्याप्रमाणे आपण तो सीझन डिटरमाइन करायचा. पण जनरली असं असतं की जसं भेंडी गवार हे उष्ण ह्याच्यातलं पीक आहे, म्हणजे ते उन्हाळ्यात चांगलं येतं आणि ह्याच्यात पण चांगलं येतं, पावसाळ्यात चांगलं येतं, पण रबीमध्ये ते येत नाही. तर हे सगळा चार्ट तुम्हाला शोधून काढायला लागेल. आपल्याला आधी सिंग ऋतू म्हणजे सीझन डिटरमाइन करायचा आहे तुमचं जे काही पीक आहे त्याचा. हे जनरली तुम्हाला पाकिटावरून मिळेल. त्याच पाकिटावरून तुम्हाला एक अजून माहिती मिळेल की फळं सुरू होण्याची वेळ काय आहे. फॉर एक्झाम्पल, भेंडी ही पेरल्यावर पस्तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये फ्रुटिंग सुरू करते. पस्तीस ते पंचेचाळीस हे व्हरायटीवर अवलंबून आहे, पण ॲव्हरेज चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये फ्रुटिंग सुरू करते भेंडी. आणि त्यानंतर अडीच तीन महिने ते चांगलं उत्पन्न देते. आता मग साधारण म्हणजे चार महिन्या चार साडेचार महिन्याचा भेंडीचा पिरियड आहे, लक्षात आलं? तर तुम्हाला हे बघायचं आहे फळे सुरू व्हायला किती वेळ लागतो आणि फळांचा कालावधी किती आहे. तर आता तुम्हाला जर कंटिन्युअस भेंडीचं उत्पादन हवं असेल, ओके, तर त्याला तुम्हाला कसं लावायचं आहे की तुम्ही पहिली भेंडी लावलीत, चाळीस पंचेचाळीस दिवसांनी तुम्हाला उत्पादन सुरू झालं, तुम्हाला माहिती आहे त्यानंतर अडीच महिने उत्पादन आहे, तर पुढचे परत दीड ते पावणे दोन महिने उत्पादन झालं की नवीन भेंडी लागली पाहिजे. आता नवीन भेंडी लागताना याला खूप वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. याच्यामध्ये असं करू शकतो, आम्ही सगळे प्रकार करून पाहिले, आपण आपण असं करू शकतो की दोन शेताचे दोन भाग करायचे, शेताचे दोन भागामध्ये इथे भेंडी लावायचं, सगळी पिकं लावायची आणि नंतर हे जेव्हा संपतील तेव्हा दुसरीकडे लावायचं, हा एक आहे. किंवा एकाच शेतामध्ये दहा बेड असतील तर दहा दहापैकी म्हणजे भेंडीसाठी राखीव दहा बेड असतील त्यातले, तर दहापैकी जूनपासून जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असं दर महिन्यात थोडी थोडी भेंडी लावत जायचं, ह्याला स्टॅगर्ड प्लांटेशन म्हणतात. किंवा त्याच बेडपैकी एक बेडमध्ये भेंडी लावायची, नंतर ही संपत आली की दुसऱ्यात लावायची, म्हणजे अर्धा अर्धा त्या बेड्समध्येच अर्धा अर्धा करायचं. किंवा रिले क्रॉपिंग म्हणजे फॉर एक्झाम्पल पहिलं पीक सुरू व्हायच्या आधीच दोन पिकाच्या मध्ये जी जागा आहे त्यामध्ये नवीन पीक लावून टाकायचं, हे पण आम्ही करून पाहिलेलं आहे. तर रिले क्रॉपिंगमध्ये आम्ही जनरली लसणाचं रिले क्रॉपिंग करत होतो वांग्यामध्ये, किंवा वांग्याचं रिले क्रॉपिंग लसणामध्ये, तर असं रिले क्रॉपिंगसुद्धा करू शकता. तर सतत उत्पन्न घेण्यासाठी तुम्हाला हे हे बघायचं आहे की त्यांचा सीझन काय, नंतर फ फळे सुरू होण्याची वेळ, फळांचा कालावधी, आणि कालावधी संपायच्या आधी नवीन लागलं पाहिजे, किंवा तुम्हाला मी जसं म्हटलं तसं स्टॅगर्ड लावत गेलं पाहिजे. तर जनरली दोन मेजर सीझन आहेत आपल्या सगळ्या वेलवर्गीय भाज्यांसाठी, म्हणजे दुधी, कारलं, दोडका, पडवळ, नंतर ढेमसी, नंतर गिलकं, या सगळ्यांसाठी दोन मेजर सीझन आहेत. एक तर जून जूनमध्ये लाव लावले जाते किंवा फेब्रुवारीमध्ये लावले जाते. फेब्रुवारी पाणी असेल तर ऑफकोर्स. तर जूनमध्ये, फक्त जूनमध्ये लावण्याच्या ऐवजी जनरली या भाज्या असं करू शकतो आपण की दर महिन्याला थोडं थोडं लावत सप्टेंबरपर्यंत लावत राहायचं, म्हणजे पूर्ण पावसाळा लावायच्या, कारण थंडी खूप व्हायच्या आधी ह्याचं प्रोडक्शन सुरू झालं पाहिजे, त्याच्या आधी त्याच्यानंतर ह्याला लावता येत नाही. पण मिरची, टोमॅटो, वांग हे पीक तुम्ही वर्षभर कधीही लावू शकता. तसंच भेंडी आणि गवारसाठी पण स्पेसिफिक हीट असलेला सीझन आहे, तर ते सगळं बघून आपल्याला सतत उत्पन्न घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये अजून एक आपल्याला माहिती घ्यायची आहे की आपल्याला सिंगल एक मल्टी हार्वेस्ट आहे. म्हणजे काय की जसं पालेभाज्या आहेत त्या सिंगल हार्वेस्ट आहेत, पण त्याच्यामध्ये पण पालक ह्याचा तुम्ही मल्टी हार्वेस्ट करू शकता. कोथिंबीर, आजकाल कोथिंबीर आली आहे तीस दिवसात येतात आणि त्याचा मल्टी हार्वेस्ट करू शकता दोन दोन वेळा.
तर आपल्याला हे पण किंवा तुम्ही उपटून काढताय का नाही काढताय. तर मेथीसारखं पीक आहे जे एकवीस दिवसाचं पीक आहे, त्यासाठी आम्ही काय करतो की दर आठवड्याला मेथी टाकायची, दर आठवड्याला मेथी टाकायची. आणि आता सा-, दर आठवड्याला म्हणाल की सात त्रिक एकवीस, तर तीन वाफे असतील, तीन का चार वाफे करतो ॲक्च्युअली तीनच्या ऐवजी. दर आठवड्यात टाकली की पै-, श-, पहिली मेथी निघाली की शेवटची मेथी लाग-, टाकलेलीच असते आणि नंतर परत पहिली मेथी टाकायची, करत असं करत करत रोटेट करत ठेवायचं. तर तुम्हाला जेवढी मेथी लागते तेवढ्या साईजचे चार वाफे बनवा, त्याला रोटेशनमध्ये आणा. तर सतत उत्पन्न घ्यायला तुम्हाला हे कॅल्क्युलेशन करायला लागेल. प्लस तुम्हाला सगळी भाजी एकत्र सुरू करायची, राईट? तर सगळी भाजी एकत्र सुरू करायला तुम्हाला असं करायला लागेल की वांग जसं आता ट्रान्सप्लांट केल्यानंतर तीन महिन्यांनी उत्पन्न देतं, टोमॅटो ट्रान्सप्लांट केल्यानंतर दोन महिन्यांनी उत्पन्न देतं, किंवा वेल हे ट्रान्सप्लांट नाही आपण समजा डायरेक्ट लावतो तेव्हा पंचावन्न ते साठ दिवसांनी उत्पन्न सुरू करतात. तर तुम्हाला असं करायचं की सगळ्यात आधी वांगा लावायचं, वांगा लावून, अं, एक महिना झाला की, अं, टोमॅटो लावायचा, टोमॅटो लावून एक महिना झाला की वेल लावायचा. का? कारण टोमॅटो पूर्ण सेट होऊन त्याचं प्रोडक्शन थोडं थोडं सुरू झालं की त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी वेलाचं सुरू व्हावं. अं, आणि, अं, मीन वाईल हे सगळं लावत लावून ते वाढत असताना मध्ये भरपूर पालेभाज्यांचं पीक घ्यायचं, कारण एकदा हे पीक मोठं झालं की पालेभाज्यांना जागा उरणार नाही, मग पालेभाज्यांसाठी वेगळा वाफा करायचा. असं प्लॅनिंग तुम्हाला करायला लागेल. आता या व्हिडिओतून मी तुम्हाला फक्त डायरेक्शन देणार आहे, कारण आम्ही वरण भात कालवून खायला घालत नाही. पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला खूप काही प्रश्न ह्याच्यात येतील, ते सगळे प्रश्न तुम्ही आमच्या शेतावर येऊन, अं, आमचा छोटासा विकेंडचा कोर्स करून पूर्ण करू शकता. विकेंडचा कोर्स आम्ही लवकर सुरू करत आहोत. अं, हा कोर्स फक्त आणि फक्त लोकाग्रहाचं सुरू करतोय, आम्हाला अजिबात वेळ नाही आहे खरं, अं, असे कोर्सेस घ्यायला, पण, अं, तुमच्यापर्यंत हे सगळं पोचता पोहोचवता यावं म्हणून आम्ही, अं, असे इनफॉर्मल कोर्सेस आता सुरू करतोय, लवकरच अनाऊन्स करू. धन्यवाद.